2 जानेवारीला लोणीमध्ये माझ्यावर प्राणघातक हल्ला झाला. तो हल्ला झाल्यानंतर या 2 महिन्यातल्या ज्या काही घडामोडी आहेत त्याच्यामध्ये मी कुठलाही एक शब्द काढला नाही. मी माझी रितसर तक्रार पोलिसांना दिलेली आहे, जबाब पोलिसांना दिलेली आहे. त्या जबाबामध्ये मी राधाकृष्ण विखे पाटील यांचं कुठेही नाव घेतलेलं नव्हतं. परंतु काल पत्रकार परिषद घेऊन अभय शेळके पाटील यांनी आणि XYZ आणखी तिथं जे कोणी असतील त्यांनी या प्रकरणाचा राधाकृष्ण विखे पाटलांशी काही संबंध नाही असं म्हणून या प्रकरणाला त्यांनी परत हवा देण्याचं काम केलं. मला तर माहिती नाही, मला ज्यांची नावं कळली त्यांची नावं मी माझ्या या FIR मध्ये दिलेली आहे. ही FIR मी पोलीस स्टेशनला रितसर दिलेली आहे. त्याच्यानंतर माझं SPशी बोलणं झालेलं आहे, SP साहेबांशी, DYSP साहेबांशी माझं बोलणं झालेलं आहे. वकिलांचं आमचं काम त्याच्यावर चालू आहे. परंतु हे ज्या पद्धतीनं कालच्या पत्रकार परिषदेमध्ये अभय शेळके पाटलांनी एक आक्षेपार्ह असं विधान केलं की त्यांचं ते आपसातील देवाणघेवाणीतून, आपसातील वादातून झालेला तो प्रकार आहे, त्या मारामारी आहे. माझं त्यांना जाहीर आव्हान आहे, म्हणजे अगदी साईबाबांना स्मरून सांगतो, बाबांच्या समाधीवर जाऊन हात ठेवायचा असेल तर आपण तिथं पण जाऊया, त्याबद्दल काही हरकत नाही. कारण खोटं अजिबात बोलायचं नाही, हा माझा पहिल्यापासूनचा गुणधर्म आहे. जर हा हल्ला देवाणघेवाणीतून झाला असेल तर तो त्यांनी त्याचा खुलासा करावा आणि देवाणघेवाण माझी कुणाशी झालेली आहे तेही त्यांनी जाहीरपणे सांगावं, म्हणजे याचा सोक्षमोक्ष लागून जाईल, याच्यामध्ये कुठलीही कुणाच्याही मनात शंका राहणार नाही. माझ्या हल्ल्यानंतर माझ्यावर जो प्राणघातक हल्ला झाला, जीवघेणा माझ्यावर हल्ला झाला, त्याच्यानंतर माझं कुटुंब प्रचंड व्यथित झालेलं होतं. आजही त्याचे पडसाद माझ्या कुटुंबात उमटतात. परंतु आम्ही आपलं ठरवलेलं आहे, साईबाबांचा आशीर्वाद आपल्या पाठीमाग आहे, गोरगरिबांची कृपा आमच्या आई वडिलांची आमच्यावर जे आहे आशीर्वाद आहे, त्याच्यात मित्र परिवार आला, नातेवाईक आले, हितचिंतक आले, या सगळ्यांच्या कृपेनं मी या हल्ल्यातून बचावलो आणि आज परत सही सलामत. काल मी साईबाबांचं दर्शन घेतलं, दर्शन घेऊन बाबांना मी परत काल हीच प्रार्थना केली, बाबा मी ज्या पद्धतीने माझं काम चालू आहे ते काम करण्यासाठी मला आणखी शक्ती द्या, कारण माझं फक्त आणि फक्त गोरगरिबांचे कामं झाले पाहिजे हा त्याच्या मागचा स्पष्ट उद्देश आहे. राजकारण करताना अशा पद्धतीचं कोणी राजकारण करत असेल तर ते राजकारण मला करायचं नाही. फक्त राजकारण करताना खरं बोलणं, तुमची भूमिका स्पष्ट असणं, असं राजकारण मला अभिप्रेत आहे आणि त्याच पद्धतीने मी ते राजकारण करतो. कारण माझा नेता देखील त्याच पद्धतीचं राजकारण करत असतो. राज्याचे माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात साहेब हे अतिशय संयमी राजकारण करतात. माझ्या हल्ल्याच्या बाबतीत जसं कुठेतरी ते जोडण्याचा प्रयत्न किंवा तिकडं त्याच्याशी जोडल्या जाऊ शकत नाही, अशा पद्धतीचं वक्तव्य करून त्यांनी एक प्रकारे म्हणजे त्यांच्या मनात ती एक कुठेतरी त्या मनात त्यांच्या कप्पा आहे की हा नक्की प्रकार काय झालेला आहे. काय हरकत नाही, परंतु या हल्ल्याच्या बाबतीत माजी महसूल मंत्री नामदार बाळासाहेब थोरात साहेब, राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार गटाचे जयंत पाटील साहेब, शिवसेनेचे उद्धव ठाकरे साहेब गटाचे संजय राऊत साहेब, त्यानंतर सुषमाताई अंधारे, त्याच्यानंतर विवेक भैया कोल्हे, अशा या मोठ्या मोठ्या नेत्यांनी यावर वक्तव्य केलेलं आहे. आणि हा हल्ला कशामुळे झाला, हा हल्ला कुणी घडवून आणला, हे ओपन सिक्रेट आहे. हे तालुक्याला नाही, जिल्ह्याला नाही, तर या मोठ्या नेत्यांच्या वक्तव्यामुळं, त्यांच्या स्टेटमेंटमुळं हे संपूर्ण राज्याला हे कळालेलं आहे. तालुक्यामध्ये त्याचे निषेधाचे फ्लेक्स लागलेले होते, शिर्डी शहरात त्याचे निषेधाचे फ्लेक्स लागलेले होते. नगरपालिका कधीच फ्लेक्स काढण्याची जी तातडीची कारवाई करत नाही, परंतु लोकांच्या पर्यंत हा मेसेज जाऊ नये, ही सत्य लोकांना कळू नये म्हणून त्यांच्या यंत्रणा वापरून त्यांनी ते फ्लेक्स देखील पटापट त्या ठिकाणी काढण्याचं काम केलं. तुम्ही फ्लेक्स काढाल, तुम्ही हल्ले कराल, तुम्ही अनेक वेगवेगळे प्रकार, तुम्हाला मी सांगतो याच्यामध्ये यापूर्वी देखील माझ्यावर खोटे गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न झालेला आहे आणि केलेले आहेत, 353 सारखे गुन्हे. त्याच्यानंतर माझ्यावर सामाजिक गुन्ह्यात, म्हणजे सामाजिक गुन्ह्यात ज्या लोकांच्यासाठी आपण काम करतो त्या लोकांच्या कामासाठी सरकार दरबारी, शासन दरबारी पाठपुरावा करत असताना छोट्या छोट्या गुन्ह्यात हद्दपारीचे प्रस्ताव तयार करायचे, हद्दपारी सारख्याच्या कारवायांना त्या ठिकाणी घोळवत ठेवायचं. माझ्याकडे आजही एक कॉल रेकॉर्डिंग आहे. हनी ट्रॅप सारखा प्रकार माझ्या बाबतीत केला केला गेला, परंतु मी त्या ठिकाणी वदलो नाही. असे खूप प्रकार आहे. आणि परत काल हल्ला, म्हणजे हे जे दडपशाही या ठिकाणी सुरू आहे, ते म्हणतात बुवा दडपशाही नाही, हुकुमशाही नाही, दादागिरी नाही, हे मग हे कसले प्रकार आहे याचं पण उत्तर त्यांनी दिलं पाहिजे. वेगवेगळ्या पद्धतीनं हे सगळं असं सुरू ठेवायचं. आणि परत समजा तुम्हाला जर इतका आत्मविश्वासाने तुम्ही बोललेले आहे की त्यांनी याच्यामध्ये असं म्हणलं, आपसातील वाद देवाणघेवाण वरून झालेला हा वाद आहे. आणि विशेष म्हणजे त्यांनी त्याच्यात आणखी एक स्पष्टपणे म्हणलेलं आहे की स्वतःचे धंदे लपवण्यासाठी, जे व्यवसाय आहे ते व्यवसाय लपवण्यासाठी हे प्रकार केले जातात. माझी म्हणजे खरं प्रामाणिकपणे अतिशय मी नम्रपणे त्यांना माझी विनंती आहे, आव्हान तर त्यांना माझं आहेच, पण आमचे काय धंदे आहे हे देखील आपण लोकांना सांगावं, जाहीरपणे सांगावं, पुराव्यानिशी सांगावं.
माझा स्वतःचा साधा छोटासा बॅटरीचा व्यवसाय आहे, तोही एक नंबर, म्हणजे दोन नंबर नाही. एक्साइड कंपनीची ही एक्साइड कंपनी ही स्टँडर्ड कंपनी आहे आणि त्या कंपनीचा मी डीलर आहे. मी राजकारणातला डीलर नाहीये. मी राजकारणामध्ये फक्त गोरगरिबांच्या कामासाठी आवाज उठवत असतो, गोरगरिबांवर होणाऱ्या अन्यायाच्या विरोधात मी आवाज उठवत असतो. आणि तुम्ही हे असे आरोप माझ्यावर करावे म्हणजे चोराच्या उलट्या बोंबा अशातला हा प्रकार आहे. पत्रकार परिषदेमध्ये XYZ कुणीतरी असं बोललं की ज्याच्यावर कोणावर हल्ला झाला असेल त्याला इथं पोलीस स्टेशन आहे, DYSP, SP, खरं आहे. इथं पोलीस स्टेशनमध्ये माझी FIR आहे. माझा SP साहेबांना या घटनेच्या विषयी संपर्क झालेला आहे. मी अगोदरचे जे DYSP होते मिटके साहेब त्यांच्याशी पण याविषयी बोललेलो आहे. जे तपासी अधिकारी आहेत आता नव्याने आलेले त्यांच्याशी मी लोणी येथील जे API आहे त्यांच्याशी माझं बोलणं झालेलं आहे या प्रकरणात. त्याच्यानंतर आता जे नवीन DYSP आपल्याकडे वामनी साहेब आलेले आहेत त्यांच्याशी माझं बोलणं झालेलं आहे. तुम्ही आम्हाला हा सल्ला का देता? म्हणजे आमच्या कानात बिड्या आहे का? आम्ही धोत्रावर शर्टिंग करतो का? तुम्ही काय, मला काही कळत नाही. तुम्ही सहानुभूतीने जर काही आम्हाला प्रेमाचा सल्ला दिला असता तर आम्ही ऐकलं असतं तुमचं, पण तुम्ही ह्या अशा प्रकारे हे तुमच्या सल्ल्याची मला वाटतं अशा पद्धतीने मला गरज वाटत नाही. कारण कायदेशीर सगळ्या बाबी आम्ही पूर्ण करत आहोत आणि त्या कायदेशीर बाबी पूर्ण करत असताना कायद्याचाच आधार घेऊन आम्ही आमच्यावर झालेल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी न्यायालयात दाद मागणार आहोत. अभय शेळके पाटलांनी ज्या पद्धतीनं माझ्यावर देवाणघेवाणीतून झालेला हा हल्ला आहे, आपसातील वादामुळे झालेला हा हल्ला आहे असं म्हणून त्यांना म्हणजे काय साध्य करायचं होतं किंवा त्यांचा काय त्याच्या मागचा हेतू आहे, पण मला असं वाटतं ते त्यांची साडू असल्यामुळं त्यांना खुश करण्यासाठी किंवा भविष्यकाळात शहरातल्या निवडणुका लागणार आहे तसं माझं त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे. रेकॉर्डिंग आहे माझं त्याच्याकडे, त्या म्हणजे माझ्याकडं ते हवं असेल तर आपण त्या योग्य वेळी ते देऊ, पण त्याबद्दल काही दुमत नाही. कारण माझ्याकडं मी जेव्हा बोलतो ना तेव्हा माझ्याकडे कागद, तेव्हा माझ्याकडे व्हिडिओ, तेव्हा माझ्याकडे ऑडिओ किंवा मी पुराव्याशिवाय बोलत नाही. तर माझ्या विरोधात जर बोललं नाही तर आम्हाला तिकीट भेटणार नाही.
आता मी इतका मोठा माणूस आहे का तुम्हाला माझ्या विरोधात बोलायला? तुम्हाला तुमच्या तिकिटासाठी तुम्ही माझी बदनामी का करता? तुम्ही अगदी माझ्यावर खरोखर आहे ना, खरोखर जर मी गुन्हेगार असेल, खरोखर माझ्याकडून काही चुका झाल्या असतील, खरोखर माझ्यामुळे जर कुणाला बाधा होत असेल तर आपण जरूर माझ्यावर आरोप करावे. आणि मी आज फक्त आज मला खरं या विषयाला अजिबात हात घालायचा नव्हता, या विषयावर मला बिलकुल बोलायचं नव्हतं, कारण मी अगोदर सांगितल्याप्रमाणे सगळं काय जे आहे ते कायदेशीर सुरू आहे. आमच्याकडे वकिलांची पण चांगल्या प्रकारची टीम मला थोरात साहेबांनी दिलेली आहे. त्याच्यामुळे मला तुम्ही सांगा, तुम्ही सांगाल मग न्यायालय नाही का, तुम्ही सांगाल मग पोलीस नाही का, तुम्ही सांगाल मग वकील नाही का, मग SP नाही का, आहे आमच्याकडे सगळं आहे, आम्ही त्या पद्धतीने आमचं काम सुरू आहे. फक्त माझी एक विनंती आहे, तुम्ही यापुढे माझ्यावर आरोप करा, जरूर करा आरोप, कारण अभिव्यक्ती स्वातंत्र्य, जसं मला बोलण्याचं स्वातंत्र्य आहे, मी जसं बोलताना मी याच्यापूर्वी विखे पाटलावर टीका केलेली आहे आणि केलेली आहे, कारण पण मी ती टीका करताना संविधानिक भाषेचा वापर केलेला आहे. मी कुठल्याही प्रकारे तिथं असंविधानिक भाषा वापरून त्यांना एकेरी दुहेरी किंवा त्यांना शिव्या देऊन माझ्या भूमिका मी मांडलेल्या नाहीये. मी जेव्हा जेव्हा भूमिका मांडल्या त्याच्यानंतर नागपूरच्या अधिवेशनात तिथलं जे शिष्टमंडळ गेलं होतं त्या शिष्टमंडळाचं आणि महसूल मंत्र्यांचं काय बोलणं झालं हे अख्ख्या गावाला माहिती आहे. आणि म्हणून मग आता सचिन चौगुलेचं काय करायचं, सचिन चौगुलेला काय करायचं, सचिन चौगुलेचा बंदोबस्त कसा करायचा, एखाद्या गरीब कुटुंबातला कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसलेला एखादा साधा कार्यकर्ता जर पुढे येऊन सामान्यांसाठी काम करत असेल तर त्याला तुम्ही अशा पद्धतीनं दाबण्याचा प्रयत्न करणं योग्य नाही. मी फक्त इतकं आत्मविश्वासाने सांगतो, शिर्डीतील काही बोटावर मोजणे इतके लोक सोडून सगळी जनता हुशार आहे, शिर्डीतले सगळे नागरिक हुशार आहे, त्यांना खरं काय खोटं काय कळतं, त्यांना बरं आणि वाईट देखील कळतं. कारण आज शिर्डीमध्ये आता विकासाच्या मुद्द्यावर खरं बोलायचं नव्हतं, पण तुमची एवढी ताकद आहे, तुमच्यात एवढी ताकद असताना तुम्ही एवढे मोठे राज्यात तुमचं नेतृत्व काम करतं, तर शिर्डीत साई भक्त 2 दिवस थांबले याच्यासाठी एखादा लेझर शो, गार्डन हे विषय आपण घेतले पाहिजे. त्या विषयावर आपण बोलत नाही, इथल्या नगर मनमाडच्या विषयावर बोलत नाही, इथं हॉस्पिटल, आता सुषमाताईंच्या बाबतीतला तो विषय आता मला सुषमाताईंच्यावर बोलायचं नाही, कारण सुषमाताईंनी जे मुद्दे मांडले ते लोकांना आवडले. इथं फक्त तुम्ही काहीतरी एक फॉर्मॅलिटी करायची होती, तुम्हाला काहीतरी प्रोसेस करायची म्हणून तुम्ही ती केली, त्याबद्दल माझं काही मत नाही. फक्त माझ्या बाबतीतला जो विषय होता आज मी तुमच्यासमोर तो मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे.